नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका P10 म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील 115 म्हणजेच शालेय आर्थिक व्यवस्थापन या विषयाची माहिती पाहूया. अंदाजपत्रक का करावे? अंदाजपत्रक म्हणजे आर्थिक योजना होय. संस्थेच्या भविष्यकालीन गरजांबद्दल क्रमबद्ध आधारावर केलेल्या भाकिताला अंदाजपत्रक म्हणता येईल. ते ठराविक काळाकरिता केले जाते. अंदाजपत्रकातील अंदाज आणि प्रत्यक्ष परिणाम यांची तुलना करणे आणि अंदाजपत्रकीय नियंत्रण होय. अंदाजपत्रकीय नियंत्रण हे व्यवस्थापकाच्या हातातील एक महत्त्वाचे स्थान आहे. अंदाजपत्रकातील फायदे पुढीलप्रमाणे. 1. योजनेचे यश हे अंदाजपत्रकातील नियोजनावर अवलंबून असते. 2. अंदाजपत्रकीय नियंत्रणामुळे पर्याप्त भांडवल उपलब्ध होऊ शकते. 3. अधिकाऱ्याच्या कार्याचे मोजमाप करता येते. 4. खर्चावर नियंत्रण ठेवणे शक्य होते. 5. साधनसामग्रीचा महत्तम वापर करणे शक्य होते. 6. उपलब्ध रकमेच्या मर्यादेत गरजांचा क्रम व व्याप्ती ठरविता येते. अंदाजपत्रक केव्हा व कसे करावे? शाळेचे शैक्षणिक वर्ष जरी जून महिन्यात सुरू होत असले तरी आर्थिक वर्ष 1 एप्रिलपासून सुरू होते. म्हणून नव्या वर्षाच्या खर्चास आर्थिक वर्ष सुरू होण्यापूर्वी शालेय समितीकडून मंजुरी मिळणे अगत्याचे आहे. शाळेचे मूळ अंदाजपत्रक मार्चमध्ये तयार करावे. प्रथम शाळेतील प्रत्येक वर्गात किती विद्यार्थी असतील हे अंदाजाने निश्चित करावे. यासाठी पुढील बाबींचा विचार करावा. 1. दहावीचे विद्यार्थी शालांत परीक्षेनंतर मे महिन्याअखेर कमी होतील. 2. प्रत्येक वर्गातील किती मुले शाळा सोडून जातील हे मागील 2-3 वर्षाच्या सरासरीवरून काढावे. 3. प्रत्येक वर्गात किती नवीन प्रवेश होतील हे मागील 2-3 वर्षाच्या सरासरीवरून शोधावे. 4. प्रत्येक वर्गात वार्षिक परीक्षेचा निकाल लागल्यावर उत्तीर्ण किती होतील व त्याच वर्गात किती राहतील याचा अंदाज करावा. 5. पाचवी व सातवी या वर्गात नवीन प्रवेश किती होतील हे ठरविण्यासाठी स्थानिक अथवा परिसरातील शाळेत चौथी व सातवी या शाळेतील पटसंख्या मागवून घ्याव्यात. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांची अंदाजपत्रके काढल्यावर नियमानुसार तुकड्या वाढतात, तितक्याच राहतात किंवा कमी होतात हे समजू शकेल. तुकड्यांच्या संख्येवर शिक्षकांची संख्या तसेच शिपायांची संख्या आणि विद्यार्थ्यांच्या संख्येवर लिपिक व ग्रंथपाल यांची संख्या ठरविली जाते. परंतु आर्थिक व्यवस्थापनाच्या दृष्टीने फी देणाऱ्या विद्यार्थ्यांकडून किती फी गोळा होऊ शकेल व शासनाला किती द्यावी लागेल हे समजेल. तसेच विद्यार्थ्यांच्या संख्येवरून एकूण सत्र फी किती गोळा होईल हेही समजेल.
मार्च महिन्यात जे तेरीसपत्रक तयार केले जाईल त्यावरून वेतनेतर अनुदान किती मिळू शकेल याचा अंदाज होऊ शकतो. फेब्रुवारी महिना वेतनावर झालेल्या खर्चाच्या शाळेच्या विकसनशीलतेच्या निर्देशांकानुसार मान्य टक्केवारी 6, 9, 12% आणि वेतनेतर अनुदानाची रक्कम किती मिळू शकेल हे काढता येईल. वरील तेरसपत्रकावरून प्रत्यक्ष वेतनेतर अनुदान या वर्षी किती मिळेल याचा अंदाज करता येईल. या रकमेवरून शाळा किती क्षमतेपर्यंत रक्कम खर्च करू शकतील व व्यवस्थापन संस्थेकडून किती रक्कम उभारावी लागेल याचाही विचार व्हावा. यानंतर वेतनावर तसेच कोणकोणत्या बाबींवर किती खर्च करावयाचा आहे हे ठरवावे. यासाठी शाळेतील विषय शिक्षकांशी विचारविनिमय करून त्यांच्या विषयासाठी कोणत्या गरजा आहेत व त्याकरिता किती रक्कम लागेल याचा अंदाज काढावा. तसेच शाळेच्या इतर बाबी, कार्यालयीन खर्च, दैनंदिन नियमित खर्च, फर्निचर वगैरे यासाठी अंदाजे खर्च ठरवावा. या खर्चाची क्षमता वरील चर्चेच्या अनुरोधाने ठरवावी लागेल, किंबहुना त्या अवलंबून राहतील. यात गरजेच्या प्राधान्यतेला महत्त्व दिल्यास बरे. धन्यवाद.